अरे गप ना आधी, कुत्र्या.
40 रुपये.
Nonsense.
Hi guys, welcome to my new vlog. आणि आज आपल्यासोबत आहे आकाश भाऊ आणि आपल्याला जायचं आहे खंडोबाला, कारण आपली काठी जाणार आहे. आता ते आम्हाला ते नीट नाही माहीत, पण आत्ता वाजलेले आहेत 12 वाजलेत ना आता? 12 वाजलेले आहेत रात्रीचे. रात्रीचा डोंगर चढायचा आहे. फोनला पण 30% चार्जिंग आहे, पण ठिकाण बघू पुढं जाऊन. पुढं आपल्यासोबत असंच राहा, स्टे ट्यून, बाय.
अरे कुठपर्यंत न्यायचं असं? धमाले कुठे? धमालेला फोन केला, फोन बी नाही उचलला.
अरे दांड्या खेळतोय ते. हे रोहित, लाव कांदा, चल.
कांदा.
ए, हळू घे, हळू घे साई, सरळ पुढे जाऊ दे.
थांब थांब, काळच तोंड आहे तिचं.
लाईट की मला.
चल, कावड गेली पुढे. धर, इथं ठेवतो मग, चल लवकर.
कडेला थांबा जरा, वार बघ. मेंटेनन्स होईल माझा.
पुढे कोण आहे रे? लाईट दाखव रे.
तर आत्ता आम्ही पोचलेलो आहे खंडोबा मंदिरला. कावड पण तिथं लावलेली आहे नीट. पावसा येईन म्हणून शक्यता आहे पावसाची, म्हणून कागद पण लावला आहे प्लॅस्टिकचा. इथं आकाश भाऊ. आता आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात, किंवा फोनला चार्जिंग नाही, थांबू पण शकतो. बघू आता पुढं काय होईल. इथंच ब्लॉग मी एंड करू शकतो, कारण पुढं दाखवायला तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण फोनला चार्जिंग नाही. तर स्टे ट्यून, बघू पुढं, बघत राहा. तर नमस्कार मित्रांनो, रात्री आम्हाला यायला खूप उशीर झाला होता. मग आता सकाळी उठून आम्ही आलेलो आहे आंब्याचा पाला गोळा करायला. ये का असे आता झाड रिकामं केलेलं आहे. इथून इथून दोन कोयते टाकले, इथं दोन कोयते टाकले. तर खाली फांदे बघू शकता तुम्ही. ओमकार भाऊ वाकलाय आपला तिथं. हे सगळं तोडू आणि नेऊ विकायला. आता आपट्याचा पानला तोडायचा आहे. आंब्याचं मी तोडणार होतो, आपट्याचा आता ओमकार तोडणार. ओमकार भाऊ फुल आता सपासप चालू आहे. त्यांच्या मागं तर बळ पण जायला नको, नाही तर आपल्या डोक्यात बसायचं. तोड तोड.
Few moments later.
घे.
घे की खाली वडकी, तुम्ही वरतून एक वायता टाक. आता लय वेळ झाला इथं विकतोय मी, एवढं तर खपलेलं आहे, हे राहिले. मग अजून माल येणार आहे, मग अजून माल बघू, अजून येतोय मग बघू. हो का? ओंकार शेट डायरेक्ट गाडीतून एंट्री टाकलेली आहे भाऊनी. खपला सगळा माल सब खत. आई ग, हे काय रे लुंगी मी हलवतो.
रात्री किती वाजता जायचं होतं?
ऑर्डरवर ऑर्डर राहिला. सेटअप पण रेडी झालेला आहे. शिवम भाऊ आलेले आहेत, त्यांना मी आता घेऊन आलोय. आणि आता सगळं हे दुसऱ्यांदा टाकलेलं आहे आम्ही सगळं, हे पहिल्यांदा पण टाकलेलं. आता फुलं नवीन आलीत सध्या, शिवमची आहेत, बाकी सगळे नवीन आलेले आहे. सकाळी तर मी सगळं खपवलेलं, आता परत मग आमकेची ड्युटी. आता माझं मी खपवलं. बिझनेस तासला जोरात चाललाय ना, काय सांगावं, फुल भारी बिझनेस चाललेला आहे आमचा. हे बघा, त्यांची फुलं त्यांनी डायरेक्ट चादरच टाकली, त्यांचं खपनच काय हल्लच नाही जागेवरचं. आणि आम्ही दुसऱ्यांदा आणले. धायरीकरांचा नाद नाही करायचा, बिझनेस माइंड. आमचे मास्टर माइंड not नुसते हातात. या या शप्पा, शिवमबाईंचा नाद नाही केला कोणी. पार्टी कुठे पाहिजे तुला?
आता म्हणले स्टारबक्स बुक,
स्टारबक्स. स्टारबक्सला तर काय ते असंच जाते. कुठे यायची सांग?
मॅगडी बुक करू.
अरे मॅगडी वे हेल.
चहा पाजलं तरी बाद झालं. पाय गुडे पाय गुडे.
माल आहे माल, काय नाद करते का? सगळे 20चे ते आहे, म्हातारे आलेत ना, त्यांनी 20-20च काढायचे नुसतं. ओमके पण मस्त येतं का तुला? हा ओमकार शेटनी डबा आणलेला आहे. अयो बिर्याणी नान, ह्याच्यात काय? अयो चिकन खरडा. आयला जोरातच कार्यक्रम आहे.
पाणी आलं माहित खाऊ.
बटर नान आहे का हे?
हा, ते जरा सुकलेलं आहे.
बटर नान आहे. अयो शपथ. हे काय आहे? ही तंदुरी रोटी आहे का?
हा.
खा मग. घ्या 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
तू चुकून जर युट्यूबला टाकलं ना आता,
फक्त एवढं राहिले तो सगळं संपलंय.
चुकून जर एवढं टाकलं ना युट्यूबला, तू रायकर माहित ना तुला गायब करतो मग आता.
ओके भाऊ, समज युट्यूबला गेली व्हिडिओ.
या शेवट राहिले 40 रुपये. हा, अगदी अतिक्रमणवाले आलेले माल उचलून नेला.
शेवट 40 रुपये, 40 रुपये.
येणारी गोष्ट आहे. तुझा त्या मोबाईल इकडे.
40 रुपये शिवम शेठ, शेवट 40 रुपये.
ए, काय बाई लागून गेला का?
हा बघ की का 40 रुपये.
हात खाली घे. बरं बरं. हे नाही 40 रुपये.
<laughs>
ऐक ना, ए बाळा, कर ना बर्थडे, घेऊन जा ना.
40 रुपये शेवट एक वर्कल फ्री. सगळं पॅकअप झालेलं आहे, सगळं झालेलं आहे आणि आम्ही आत्ता निघालेलो आहे. आज आपला बिझनेसचा प्रॉफिट झालाय तो सांगणार नाही ना तर नजर लागन, पण नजर लागन एवढा तर नाही झालेला आहे.
ऐक ना, बास कर, सगळेजण बघतात थोडा कर. ते बघ. बस.
शिवम शेटला लाज वाटायला लागली, ओमकार भाऊंचं पण काय नाही झालेले.
तुला मी विशेष सांगतो, माझं नाव बी घेऊ नको, त्यात करू बी नको तुला.
तर आता आपण चाललोय ऐश्वर्याचा बड्डे, तर बड्डेला चाललेलो आहे. तर फुल रेडी तर झालेलो आहे. तर ह्याला जरा इग्नोर करा, जरा पसार आहे. चलो तर भेटू बड्डेत आपण.
पण मी बघितलंच नाहीये. बघितलं तर.
ऐश्वर्या यार एकदा
दादा, दादा लय मेहनतीने घातलाय, प्लीज.
नाही नाही काय करणार आज. तू करू का सांग, तू करू का सांग,
माझे केस सोडायचे आणि पळून जायचं.
केस सोडू का?
अशी केस सोडायची आणि अशी पुढं करायची आणि जायचं निघून.
तुला लय हे का अवघड आहे का?
मग तुला काय सोपं वाटतं का?
माझ्या हातात अशी खाज येते येते असं करूशी वाटतंय मला ते.
हे बघ, हिचं कर नाही ते हिचं कर.
काय
नाही ते तुझं नीट दिसतंय म्हणून. ऐश्वर्या एकदा.
काय
मी एकदाच मुस्कडीत मारेल. तू एकदाच कर, मी पण एकदाच करते.
काय एकदा
काय नाही, तुझ्या
क्लचर काढायचं त्याला. माझा मेकअप झालेला नाहीये, सॉरी.
क्लचर.
ओके ओके मेकअप
माझा मेकअप झालाय पण अर्धवट, तुम्ही बघू शकता.
आणि मला आता मेकअप करायचा आहे.
बरी या आपण हे करू.
आई.
ए हे पण घ्या आर्या, हे घे ना तू असं वर थांबा. घे ते असं फोल्ड करा, फोल्ड कर ना ते, आणि त्याला गिफ्ट रॅपिंग करा. पाडलं का तू गिफ्ट?
नीट कर की आर्या.
पाडते नीट कर. हा
पुढे घे बाळा, भिंतीपासून खुर्ची पुढे घे.
सगळ्यांच्यात बारके हे, सगळ्यात बारके, हा सगळ्यात बारके. ऐका तुम्ही ह्याच्यात खेळता खेळता ह्याचा कार्यक्रम करसान. हा तुम्ही जेव्हा खेळायला जासाल ना, ह्यांना नाही खेळायला.
ए बटर पेपर कुठे आहे?
Best gift.
कोण आहे? आजी आहे का?
नॉनसेन्स.
हे बाहेर टाके ते काना बिनाचं.
कसलं घाण दिसतंय.
फुल टाकलंय.
मूर्ख इथं बस खाली.
ते उमदळल्यासारखं होतंय मला, लय उमदळल्यासारखं होतंय.
दादा लय उमदळल्यागत होतंय का तुला?
नाही होते.
तू कर पेंट. म्हण सॉरी, म्हण तिला सॉरी म्हण.
Sorry sorry.
Sorry ash, मी तुला परत नाही बोलणार. म्हण म्हण आता म्हण.
थांब थांब थांब.
ए ए, काय?
तुला काय काका तुला ठेवतील का?
एक मिनिट थांब, तुझं काम करायचंय ना? थांब. नाही मग तिला मग मग त्यांनी सॉरी बोलत आहेत ना ए तोंडाला नाही, व्हाईट शर्टाला लावायचं बाळा.
व्हाईट शर्ट आहे ना मग.
अरे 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 लय नाही.
तू आणि श्यामने मॅच केली. Happy birthday dear. We wish you a happy birthday.
अजून एकदा.
Wish you a happy birthday.
दीदी तोंडाला लावू नको काय. दीदी तोंडाला लावू नको. रडल्यागत झालंय तोंड. डोळ्यात पाणी, डोळ्यात पाणी.
याला बी पाणी नव्हतं.
अरे रडतीये कशाला तू पण? अगं रडू नको ना ऐश्वर्या.
फोटो साठी पाहिजे.
गांधी सरळ.
हा आता मी सगळं घेणार. थांब. हा हा एकच नंबर फोटो काढतायत.
तू शांत बस. इकडे बघ.
मी काय करतोय तुझं तू कर की. हा काढला फोटो. हा आता
नाही नाही, नंतर दे, नंतर चेंज कर. ए, नंतर नाही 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 नाही.
नंतर चेंज कर, नंतर कर.
नाही नाही, आता गेली, आता दे. काढू दे ना.
बघ बघ.
दाखव.
बघ बघ गांधीजी बघ.
पण तुझ्या डोळ्यात पाणी का आलंय तेवढं सांग की इथं असं असं वल्ल वल्ल काय?
माणूस आहे कारण की म्हणून मी माणूस आहे.
बड्डेच्या दिवशी रडतं कोण पण?
खुशी
रडती कशाला?
खुशीचे अश्रू येते, खुशीचे अश्रू येते.
ती ती आनंदाने स्वीकारणार आहे.
म्हणजे?
ए, तू कसं स्वीकारणार आहे? आनंदाने.
म्हणजे अरे तुला काय म्हणायचं ऐश्वर, रडकी आहे का?
तरी ती स्वीकारणार आहे.
अयो.
माणसं माणूस रडतात, प्रत्येक माणूस
माणूस आहे, हा रडणार हसणार. पण माणूस रडणार हसणार.
म्हणजे काय डॅश डॅशचा आता शब्द सांग मला, काय नाही सांग.
जनावर.
हा.
जनावर.
हे
एक दोन तीन आहे, ती चांगली आहे तुझ्यापेक्षा.
चांगलं आहे, ठेव इथे, देते तुला.
तुला एक्सपेक्ट काय, मी रडले पाहिजे का आज? बघा ते last वाले.
आहे ना समोरच आहे पिशव्यांमध्ये बघ. आहे.
आई, मला पनीर पण द्या.
हाय.
असेल पावशेर बघ पाहिजे असलं तर.
बस.
ते भात झालाय का चांगला?
बस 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 बस.
तू त्या श्रावच्या ताटात बसली नीलम भात.
ती मला देणार असं ती बोलली.
3 किलो.
एक मिनिट, बजेट असलं तर. हा, बोलायचं पण नाही मग, बोलायचं पण नाही मग.
अरे 16.
सारखं दिसणार ऐश्वर्यासाठी गिफ्ट.
डॉल आणली का?
काय माकडे का काय काय?
तुका म्हणलं माझ्यासारखं डॉल, तुझ्यासारखं. काय? हे अरे, नाही, दादा. दादासारखं आहे same.
अयो.
मी काय म्हणलं, तुझ्यासारखं तुझा फोटो घेल तुम्ही घेऊन, तुझ्यासारखं बघून आणले बघ.
सेम आला मला बी ते पटले सेम. बघू दादाला, मला ते इकडं दादा आहे ना दादा.
तयार. मांडीव घे, मांडीव, मांडीव घे, मांडीव घे. तसं नाही, तसं नाही, मांडीव, हा.
मांडीवर घ्यायचं त्या.
आणि नीट खोल, पर रडू नको.
नीट खोल ऐश्वर्या, नीट हा. पडलं तर हा नको तसं असं चुकून.
अयो ऐश्वर्या, ए ए, खोल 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 खोल.
हा हा तशी.
जसा किडा बिडा काय बघ नीट.
हातात घ्यायचं असतं ऐश्वर्या, ऐश्वर्या.
शी नाहीये, शी नाही.
काय?
शी नाहीये.
शी नाही, शी शी कशी देऊ?
मांडीव नाही घेतलं त्याने, काय नाही हं?
अगं मांडीव घे तर. अगं मांडीव घे हा.
दिसू दे आधी काय आहे.
मांडीव घे तर. अगं मांडीव घे.
नाही.
हळू खोल, हळू खोल. नाही अंगावर नाही.
तुला मागाशीच काय म्हणले?
अंगावर नाही.
तुला मागाशी सांगितले, मागाशी सांगितले.
अरे काय आहे?
आई ग, ऐश्वर्या, इकडे बघ ना जरा 2 मिनिटं.
गाणं आहे ते.
दोन चांगले बरं सांगतात.
घालू नको लगेच फक्त.
का वाटतंय मला?
नीट खोल ऐश्वर्या, आत्ताच सांगतोय, नीट खोल ऐश्वर्या.
दिसतंय का एकदम?
आवाज नको हा.
आवाज नको.
ऐश्वर्या, नीट उघड, आत्ताच सांगतोय.
आयो, देवा.
तरी बाटली पण ठेवायची होती.
तेवढा कागद फुटला नसता.